कंडार तालुक्यातील केलनवाडी येथे ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी शुक्रवार दोन दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश्य मुसळधार पावसाची सर्वाधिक नोंद तालुक्यातील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा घातला होता पुरामुळे झालेल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री अब्दुल सावे व आमदार प्रता प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी नुकसानग्रस्त भागांना गावांना भेटी देऊन पूर परिस्थितीची पाहणी केली नांदेड जिल्ह्यातील सर्वाधिक विक्रमी पावसाची नोंद कंधार लोहा तालुक्यात झाली आहे गेल्या आठवड्यात झालेल्या ढगपुटी पावसाच्या तडाख्यातून कंधार तालुक्यातील परिस्थितीत सावरण्यापूर्वीच दुसऱ्यांदा पावसाचा तडाखा बसला कंधार तालुक्यातील तेलंगवाडी येथील शेतकऱ्यां शेतकरी दोंडीबाग उन्हाजीत तोटा तोटावार वय बहात्तर वर्ष असून यांच्या शेतातील पुरामुळे शेताचे नुकसान व शेतीतील सोलार प्लांट व मोटार पाईप स्टार्टअप स्टार्टर, स्टार्टर व इतर शेतातील वस्तू पुरात मोठ्या प्रमाणात वाहून गेल्यामुळे शेतातील सोयाबीन व सोयाबीनचं मोठं नुकसान झालं आहे तरी त्यांनी माध्यमांशी भावनिक प्रतिक्रिया या ठिकाणी दिली आम्हाला भरपाई द्या अन्यथा आम्ही आत्महत्या करणार कारण शेती हा आमचा जीवन आवश्यक व्यवसाय आहे शेतीवर आमचं जीवन आधारित आहे तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात माझं नाव धोंडीबा गुणाजी तोटवाड राहणार तेलंगवाडी तेलंगवाडी शिवारामध्ये माझी शेती आहे साहेब शेड गेलं सोर उर्जा गेले मोटार गेले ट्रॅक्टर गेलं सगळे गेलं म्हणाले इतके बरे जाणार लढू नका महाराष्ट्र बघत आहे तुमची लढू नका शासनाकडे पाच लाखाच नुकसान झालं सांग सोयाबीन वाहून गेलं चक सौर ऊर्जा गेले मोटर गेले पायप गेले वायर गेले, गेले सगळं गेले आता काय खावा आम्ही काय काय होत शेतीमध्ये <laughs> शेजाच्या म्हणजे भरपूर सावधान साहेब काय काय त्याचा डबा सुद्धा गेला सगळं गेलं काहीच राहिलं नाही या ठिकाणी काल पालकमंत्रीची पाहणी झाली का नाही साहेब कोणी भेट दिले तुमच्या शेतीचे तलाट्याला तलाटे येऊन गेले पंचनामा वगैरे केला तलाटे येऊन गेले पंचनामा करतो म्हणून सोमवारी या म्हणले सोयाबीन गेलं हो काय तर सगळं ठेवलं होतं सगळं वाहून गेलं सौर ऊर्जा गेली मो, पाचशे मोटर गेली वायर गेलं स्टार्टर गेलं शेतीच शेतीच्या म्हणजे साहित्य होत याच्यामध्ये ठेवलेलं पाईप वगैरे काय होते आ, का होते हा पाईप होते पायप किती जवळजवळ तुम्हाला साठ हजाराचे पाईप होते स्प्रिंकरचे पाईप होते स्प्रिंकर होते सौर ऊर्जेचा टोटल खर्च किती होता तुमचा जवळजवळ चार ते पाच लाखात होता नुकसान झालं हा शेतीचं शेतीचं अलग वेगळं पाईप वेगळे शेती किती आहे इथं जवळजवळ म्हणजे हा साहेब आता आम्ही काय खाऊ या शेतीवर आम्ही जगणार आहोत शेतीवर आमचं सगळं काही चालणार आहे आणि आता आम्ही सगळे गेले आता काय खाऊन काय राहू कस जगाव शासनानं काही मदत केली तर बरं आहे नाही तर आम्हाला फाशी घेऊन भरवायची वेळ नाही तर काहीच नाही आमच्याविषयी आता शिलक सगळे बघा चक वाहून गेले मोटार गेले सौर ऊर्जा गेले पाईप गेले सगळं सकड़, सगळं गेलं आता करून खाण्यासाठी काही साधन सा नाही शासनाला काहीतरी मदत दिली तर बरं आहे नाही तर फाशी घेऊन भरून जायची पाहिजे साहेब आले नाहीत खासदार साहेब कोणी आले नाहीत माझ्या शेताचं एवढं नुकसान झालं आणि कोणीच नाहीत आमदार नाही पालकमंत्री ना नाही कोणी ना नाही कोणी यायला नाही कोणी सांगायला नाही खासदार बी नाही कोणीच नाहीत साहेब आता मला की नाही शेवटचा पर्याय एवढा राहिलाय की आत्महत्या फाशी घेऊन मरून जाऊन खा आता खायला काही नाही काहीच नाही अशी परिस्थिती झाली आणि तत्काळ सा सरकारनं मला काही ना काहीतरी मदत दिली पाहिजे एवढी विनंती सरकारची